श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार पंचवीसमध्ये एकवीस सप्टेंबर रोजी सर्वपित्री अमावस्या आणि सूर्यग्रहणाचा संयोग होत आहे. सर्वपित्री अमावस्या ही पितृपक्षातील शेवटची आणि सर्वात महत्त्वाची तिथी असून या दिवशी ज्ञात आणि अज्ञात सर्व पूर्वजांचे श्राद्ध, तर्पण, पिंडदान करून त्यांना संतुष्ट करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. याच दिवशी आंशिक सूर्यग्रहणही होणार आहे, जे भारतीय प्रमाणावेळेनुसार रात्री दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होऊन मध्यरात्री एक वाजून अकरा मिनिटांपर्यंत असणार आहे. मात्र हे ग्रहण भारतात दृश्यमान नसल्याने सूतक काळ लागू होणार नाही. त्यामुळे श्राद्ध तर्पणाचे सर्व धार्मिक विधी नेहमीप्रमाणे करता येतील. या दिवशी पवित्र स्नान, ब्राह्मणांना भोजन व दान तसेच तुळशीखाली तर्पण करून पूर्वजांना स्मरण करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. ग्रहण भारतात न दिसल्यामुळे अन्नावर ग्रहणाचा परिणाम होत नाही, तरीसुद्धा श्रद्धेने पवित्रता राखून श्राद्ध करणे हे सर्वात श्रेष्ठ मानले जाते. अमावस्या तिथी ही एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी बारा वाजून सोळा मिनिटांनी सुरू होत आहे आणि पुढच्या दिवशी म्हणजेच बावीस सप्टेंबर रोजी पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये कुतुब मुहूर्त सुरू होत आहे, रोहिणी मुहूर्त आहे आणि अपहरण काल सुद्धा असणार आहे. या शुभ योगांमध्ये श्राद्ध, तर्पण, पिंडदान यासारख्या कर्मकांडांचे प्रयत्न करणे विशेष फलदायी मानले जाते, कारण या मुहूर्तात कर्म योग्यपणे होण्याची शक्यता जास्त प्रमाणामध्ये असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ही एक वस्तू आपल्याला टाकायची, तर जीवनातील सर्व कर्ज फिटेल, शत्रू संपेल, चोवीस तासात घरातील इडापिडा, नजर बाधा संपेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी येते. तिला महालय किंवा सर्व मोक्ष अमावस्या असं देखील म्हणतात. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पितृपक्षातला शेवटचा दिवस हा असतो. या दिवशी केलेले श्राद्ध आणि तर्पण सर्व पितरांना समर्पित असते. या दिवशी आपण पितरांना निरोप देतो आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांचे श्राद्ध जर कोणाचे राहिलेले असेल तर त्यांची ते तिथी आपल्याला आठवत नसेल अशा पितरांचे श्राद्ध या दिवशी केले जाते. त्या दिवशी सर्व पितरांचे नाव घेऊन श्राद्ध करावे. श्राद्ध पितृदेव स्वीकारतात, त्यामुळे पितृपक्षातील शेवटच्या दिवशी राहून गेलेले किंवा ज्यांची तिथी माहीत नाही अशा पितरांचे श्राद्ध जे आहे तर ते केले जाते. या अमावस्येमध्ये शुभयोग हा सर्वार्थ सिद्धियोग देखील तयार झालेला आहे. या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर भगवान विष्णू देवी लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, कारण अमावस्या तिथी ही देवी लक्ष्मीला समर्पित असते. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला संपूर्ण आपल्या घराची साफसफाई स्वच्छता करून घ्यायची आहे. घरामध्ये कुठेही जाळे जळमाटे राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपला जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे. घरामध्ये आपला किचन असतं तर किचन व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून गॅसच्या शेगडीची व्यवस्थित पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंघोळीला विशेष महत्त्व दिलं जातं आणि आंघोळीचे चार विविध प्रकारचे भाग जे आहेत तर ते केलेले आहेत. त्यामध्ये जी पहाटेची आंघोळ असते, जी ब्रह्ममुहूर्तामध्ये केली जाते त्याला देवांची आंघोळ मानलं जातं. त्यानंतर ऋषींची आंघोळ असते, त्यानंतर मानवाची आंघोळ असते आणि त्यानंतर दानवाची आंघोळ असते. तर अशा पद्धतीने हे आंघोळीचं वर्गीकरण आपल्या हिंदू धर्मामध्ये केलेलं आहे. असं म्हणतात की ज्यावेळेस अमावस्या तिथीच्या दिवशी आपण पवित्र नदीमध्ये पवित्र गंगेवरती स्नान करतो त्यावेळेस जीवनामध्ये ज्या काही वाईट शक्ती आहेत, नकारात्मकता आहेत तर त्या दूर होत असतात. पण आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच पवित्र नदीमध्ये जाणं शक्य होत नाही किंवा मग बघा पवित्र नदी ही जवळही नसते. त्यामुळेच आपल्या धर्मशास्त्रांमध्ये काही असे प्रभावी उपाय सांगितले जातात. हे उपाय जर आपण केले तर याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो आपल्याला होत असतो. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व जे काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील. बघा, आपल्या आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात ना, त्यामुळे आपली प्रगती आहे तर ती थांबून जात असते, कारण त्यांची नजर आपल्या घराला, घरातील मुलाबाळांना लागते आणि काय होतं की घरामध्ये विविध प्रकारच्या अडचणी ह्या चालू होत असतात. शत्रुपीडा, शत्रुबाधा हे जे दोष आहेत तर ते चालू होत असतात. त्याचबरोबर आजारपण, दुःख आणि संकटांचा आपल्याला नेहमी सामना करावा लागत असतो. पितृदोष ज्यावेळेस घरामध्ये असेल त्यावेळेस तुम्ही कोणतंही काम हातामध्ये घ्या, मग ते तुमचं एखाद्या व्यापाराचं, व्यवसायाचं असेल, नोकरी असेल, शेती असेल, त्यामध्ये आपल्याला कधीच यश मिळत नाही. त्यामुळेच आपल्याला प्रत्येक कामात यश मिळावं, देवी लक्ष्मीची आपल्यावरती अखंड कृपा राहावी यासाठी हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते केले जातात. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख, दोष जे आहेत तर ते दूर होताना तुम्हाला दिसून येतील. कारण आंघोळ करत असताना आपल्या मनामध्ये कोणाबद्दलही वाईट विचार नसतात. आणि बघा काय होतं, आपण अशा एखाद्या ठिकाणी जातो त्या ठिकाणाची पॉझिटिव्ह एनर्जी आहे की निगेटिव्ह एनर्जी आहे हे आपल्याला माहीत नसतं आणि निगेटिव्ह एनर्जी असेल तर ती आपल्या शरीरामध्ये प्रवेश करत असते आणि सतत आपल्या जे माइंड आहे म्हणजेच आपला जे विचार आहे तर ते नेहमी निगेटिव्ह विचार करत असतात, पॉझिटिव्ह विचार कधीच करत नाही. नेहमी माझ्या घरासोबत किंवा माझ्यासोबत वाईटच होत असतं, मी कोणतंही काम हातामध्ये घेते त्यामध्ये मला यशच मिळत नाही, अशा पद्धतीचे विचार हे आपल्या मनामध्ये येत असतात किंवा एक भीतीचं वातावरण हे घरामध्ये तयार झालेलं असतं. अशा ह्या ज्या काही अनेक समस्या असतात तर त्यासाठी त्याचबरोबर सूर्यग्रहणसुद्धा असणार आहे. ग्रहणा जरी भारतात दिसणार नाही तरीही त्याचा थोडाफार प्रभाव हा आपल्या जीवनावरती पडत असतो, प्रत्येक राशीमध्ये पडत असतो. कारण सूर्य जे आहे तर ते राशी परिवर्तन या दिवशी करत असतात, त्यामुळेच त्याचा जो काही ग्रहांचा अशुभ परिणाम आहे तर तो आपल्याला होऊ नये यासाठी आपल्याला हे सर्व उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. आता यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी म ब्रह्ममुहूर्तामध्ये जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, कारण या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व असतं. पण जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तामध्ये हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्हाला तुमच्या वेळेमध्ये करायचा आहे हा उपाय. फक्त सकाळी आठ वाजायच्या अगोदर तुम्ही हा उपाय करायचा आहे. यासाठी आंघोळीसाठी तुम्ही गार, गरम, थंड कोणतंही पाणी घेऊ शकता, काहीच अडचण नाही. त्यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला जे रॉक सॉल्ट असतं बघा, ज्याला आपण सेंधव मीठ म्हणतो बघा, तर ते घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे, काळे तीळ घ्यायचे आहे. ह्या तीन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहे आणि त्यानंतर ह्या वस्तू तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहे. आंघोळ करत असताना अंगाला तुम्हाला साबण लावायची नाहीये, तर तुम्हाला ह्या रॉक सॉल्ट आणि हळदीच्या साहाय्यानेच आपल्याला संपूर्ण अंगाला याचं लेपन द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला हे जे साहित्य आहे तर ते आंघोळीच्या पाण्यात सुद्धा थोडंसं था टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा, भगवान विष्णूंना प्रार्थना करायची, आपल्या पूर्वजांना प्रार्थना करायची आणि आंघोळ करायची. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. सर्व अडचणी, दुःख, दोष, दारिद्र्य जे आहे तर ते दूर होताना दिसून येईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ.